छावा चित्रपटाच्या पोस्टरवर आक्षेपार्ह रील बनवणाऱ्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. आक्षेपार्ह भाष्य करणारी रील इंस्टाग्रामवर पोस्ट करण्यात आलेली आहे. पोलीस ठाण्यात या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. बहुचर्चित छावा चित्रपटाचं पोस्टर लावून महापुरुषांविषयी आक्षेपार्ह भाष्य करणारी एक रील इंस्टाग्रामवर पोस्ट करण्यात आली आहे, ज्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. या प्रकरणी सिटी चौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जोहेब शोएब पठाण आणि तौफिक अहमद इद्रिस यांना सिटी चौक पोलिसांनी अटक केली आहे. सध्या ते पोलीस कोठडीमध्ये आहेत, त्यांना आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय एकंदरच छावा चित्रपटामध्ये जी दाहकता दाखवलेली आहे, औरंगजेबाने ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने संभाजी राजांचा त्यांची हत्या केली, त्यानंतर एकंदरच हे सगळं जे प्रकरण होतं ह्या संदर्भात आधी सगळ्यांना माहितीही होतं, इतिहास वाचलेलाही होतं, पण ती दाहकता दाखवल्यानंतर, पडद्यावरती दाखवल्यानंतर समाजामधली ज्या भावना आहेत त्या उफाळून आल्याचं आपण पाहिलं आणि त्याचे पडसादही उमटताना पाहिलेत. औरंगजेबाची कबर हटवावी ही मागणी त्यानंतर तीव्र होताना, जास्त तीव्र होताना पाहिलंय आणि असं असताना आता काही समाजकंटकांकडून छावा चित्रपटाच्या पोस्टरवरती आक्षेपार्ह रील बनवले जात आहेत. दोघांना अटकही या संदर्भात करण्यात आलेली आहे. अधिकचा तपशील.
नक्की जान्हवी, जर बघितलं आपण तर नुकताच छावा चित्रपट जो आहे तो रिलीज झालेला आहे आणि त्या पोस्टरचं बॅनर जे आहे त्यावरती काही मुस्लिम तरुणांनी जे आहे ते रील बनवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामध्ये त्या रीलमध्ये जर पाहायला गेलं तर कुठेतरी आपल्या महापुरुषांना जे आहे ते कमी लेखण्याचा मजकूर जो आहे तो रीलमध्ये बनवत आला आणि औरंगजेब हा महान असल्याचं त्या रीलमध्ये जे आहे ते त्या मुस्लिम तरुणांनी दाखवलं होतं. सोहेब पठाण आणि तौफिक इद्राईशी जे आहे अशा तरुणाचे, या दोन तरुणाचं नाव आहे आणि यांनी जी रील तयार केली होती. मात्र यावरती जे आहे ते शिवम इंगळे नावाचा तरुण जो आहे त्यांनी त्याला प्रत्युत्तर म्हणून दुसरी रील जी आहे ती तयार केली होती आणि सदरील त्या तरुणाच्या रीलला जी आहे ती कमेंट ती केली होती. मात्र हे दोन्ही तरुण जे आहे त्यांनी थेट त्या तरुणाच्या घरी जाऊन त्याला धमकी दिली आहे, सदरील रील जी आहे ती तू डिलीट कर अशी धमकी त्याला दिली होती आणि तू जर 24 तासाच्या आतमध्ये रील उडवली नाही तर तुला आम्ही बघून घेऊ असं देखील धमकी त्यांनी दिली होती. त्यानंतर सदरील तरुण जो आहे शुभम इंगळे यांनी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये या सदरील प्रकरणात जी आहे ती तक्रार नोंदवलेली आहे आणि पोलिसांनी तातडीने या दोघा जणांना आता ताब्यात घेतला असून आज त्यांना न्यायालयासमोर हजर करणार आहेत.
अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.